रामकृष्ण हरी. सादर करीत आहे रूख्मीणी मातेचे भजन. रुक्मिणी आली रुसुनी, रुक्मिणी, रुक्मिणी आली रुसुनी, रुक्मिणी. अवघ्या वैभवाचा करुनिया त्याग आलिया दिंडूरवणी. पांडुरंगाचा धरुनी मनी राग आलिया दिंडूरवणी. रुक्मिणी आली रुसुनी, रुक्मिणी, रुक्मिणी आली रुसुनी, रुक्मिणी. दोघांमध्ये नारद मुनी गेले हो अशी कळ लावुनी. दोघांमध्ये नारद मुनी गेले हो अशी कळ लावुनी. रुक्मिणी तू भ्रमात, देव सत्यभामेच्या महालात, घडले कसे अनिवार हे अनिवार. अशी नारदाने लाविताच आग आलिया दिंडूरवणी. अशी नारदाने लाविताच आग आलिया दिंडूरवणी. पांडुरंगाचा धरुनी मनी राग आलिया दिंडूरवणी. रुक्मिणी आली रुसुनी, रुक्मिणी, रुक्मिणी आली रुसुनी, रुक्मिणी. पांडुरंग झाले दंग, रुक्मिणीचा कंठमणी असुनिया. पांडुरंग झाले दंग, रुक्मिणीचा कंठमणी असुनिया. मोडुनिया माझी मर्जी, रुक्मिणी गेली माझी. शोधियेले घरदार मी घरदार. पांडुरंग ही आले मागोमाग आलिया दिंडूरवणी. पांडुरंग ही आले मागोमाग आलिया दिंडूरवणी. अवघ्या वैभवाचा करुनिया त्याग आलिया दिंडूरवणी. रुक्मिणी आली रुसुनी, रुक्मिणी, रुक्मिणी आली रुसुनी, लोहदंड तीर्थावरी पुंडलिका पाहियले सत्वरी. लोहदंड तीर्थावरी पुंडलिका पाहियले सत्वरी. पुंडलिक म्हणे श्री हरी, थांबावे तुम्ही विटेवरी, करूया जय जयकार जय जयकार. पांडुरंग ही असुनी जागोजाग, आलिया दिंडूरवणी. अवघ्या वैभवाचा करुनिया त्याग, आलिया दिंडूरवणी. रुक्मिणी आली रुसुनी, रुक्मिणी रुक्मिणी आली रुसुनी, रुक्मिणी.